केंद्रप्रमुख पदोन्नतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी आजची ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. अनेक दिवसापासून रखडलेली केंद्रप्रमुख भरती कुठेतरी सुरू झाली, पुन्हा केंद्रप्रमुख पदोन्नती पुन्हा रखडणार. हजारो प्राथमिक शिक्षकांना डावलले, नेमके कारण काय हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या अठरा जुलै दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेमुळे जिल्हा परिषद शाळातील अनेक ज्येष्ठ शिक्षक पदोन्नतीपासून वंचित राहणार आहेत. केंद्रप्रमुख या नव्याने तयार केलेल्या पदासाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या किमान पदावर सहा वर्ष कार्यरत असणे अनिवार्य केले आहे. मात्र बहुसंख्य बी एड व दीर्घ सेवा अनुभव असलेले प्राथमिक शिक्षक केवळ पदनाम नसल्याने अपात्र ठरत आहेत. त्यामुळे हा निर्णय रद्द करण्याची मागणी विविध संघटनांकडून केली जात आहे. राज्यातील अनेक जिप शाळांमध्ये गेल्या वीस वर्षापासून बी एड पदवीधारक शिक्षक कार्यरत आहे. मात्र त्यांची नोंद प्राथमिक शिक्षक अशी असल्याने आणि टी जी टी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणून बदल झालेला नाही, म्हणून त्यांना केंद्रप्रमुख पदासाठी विचारले जात नाही. नवीन अधिसूचनेत प्रत्यक्षात सेवा ज्येष्ठता, गुणवत्ता, अनुभव गौण ठरून फक्त पदनामाची तांत्रिक अट ला लावली जात असल्याचा आरोप शिक्षक संघटनांनी केलेला आहे. अधिसूचनेतील मूळ अट काय? केंद्रप्रमुख पदासाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्ष कार्यरत असलेल्यांना पात्रता आहे. यामुळे दीर्घ सेवा व आवश्यक शैक्षणिक अर्हता असूनही केवळ पदनाम नसल्याने हजारो शिक्षकांचा न्याय हक्कापासून डावलले जात असल्याचा शिक्षकांमध्ये असंतोष आहे. सेवाज्येष्ठ शिक्षकांना संधी देण्याची मागणी. शिक्षकांच्या अनुभवाचा, गुणवत्ता आणि सेवा वर्षाचा योग्य सन्मान न करता फक्त पदनामावर केंद्रप्रमुख पदासाठी निवड होणे अन्यायकारक आहे. त्यामुळे शासनाने अधिसूचनेतील अटी शिथिल करून सर्व पात्र सेवाज्येष्ठ शिक्षकांना न्याय देण्याची संधी देण्यात यावी. बघा, पदोन्नतीपासून वंचित ठेवणे हा अन्याय. विविध शिक्षक संघटनांनी या अटीला आक्षेप घेत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा विचार देखील सुरू केलेला आहे. सर्वत्र प्रबळ मागणी बी एड व सेवा ज्येष्ठता असलेल्या शिक्षकांना देखील संधी द्यावी. केवळ पदनामावर आधारित अन्याय थांबवा. बावीस वर्षे सेवा बी एड असूनही एक ते पाचवी शिकवतो आणि टी जी टी म्हणून निरीक्षण नाही म्हणून मला पदोन्नतीपासून वंचित ठेवणे हा अन्याय असल्याचा आरोप शिक्षकांनी केलेला आहे. म्हणून याच्या विरोधात लवकरच कोर्टात जाण्याची तयारी शिक्षकांनी सुरू केलेली असून म्हणून कुठेतरी सुरू झालेली प-, केंद्रप्रमुख पदोन्नती पुन्हा रखडल्याची भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.